शंका आहे नाही, परंतु महाराज म्हटले मी नाही, अगोदर तुमच्या घरचे तुम्हाला म्हटले. महाराजांचं प्रमाण आहे. महाराज म्हटले हो, ज्या ज्या वेळेला घरामध्ये आपण काही वर्तणूक करतो आणि आपल्याच घरामध्ये आपलं थोडं वर्तणूक बिघडलं तर घरचे आपल्याला काय म्हणतात? बाईल म्हणे खरं मरता तरी बरे, नाशी येले घर थुंकुनिया. हे घरचे म्हटले, बाईल म्हणजे बायको, काय म्हणते? हो, हे खर म्हणजे गाढव मेलेलं बरं. आता ऐका बरं का, जर ही अवस्था आपली घरची असेल तर आपण साधू संतांनी सांगितलेल्याच मार्गाने गेलं पाहिजे. संतांनी सांगितलं त्या परमात्म्याचं दास झालं पाहिजे. आणि आता खरं सांगू तुम्हाला, आपण ही सर्व मंडळी परमात्म्याची दास पूजा करणारी मंडळी आहेत. ज्ञानोबारायला विचारलं, ज्ञानोबाराय तुम्ही कोणाचे दास? ज्ञानोबाराय म्हणतात मी माझ्या गुरुचा दास. ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेने साधनास आन काही. ज्ञानोबाराय गुरुचे दास. माझे गुरुवर्य अनंत श्री विभूषित 1008 महामंडलेश्वर गुरुवर्य स्वामीजी फार गोड दृष्टांत सांगत असतात. गुरु जीवनात फार महत्वाचे आहेत. कोण? गुरु. थोडंसं उदाहरण सांगतो तुम्हाला, लक्ष देऊ नये. का गुरु महत्वाचे जीवनात? कारण गुरु संसारात असो किंवा परमार्थात असो, गुरु फार महत्वाचे आहेत. मार्गदर्शक आदरणीय महाराजांसारखे फार महत्वाचे आहेत. गुरु काय करतात तर संसारातल्याही आणि परमार्थातल्याही अनेक शंका निरसन करतात, मार्गदर्शन करतात. एक आमचे स्वामीजी दृष्टांत फार गोड सांगत असतात. ते म्हटले, एक घोड्याचा व्यापारी होता आणि घोड्याचा व्यापारी घोड्याचा व्यवसाय करून करून तो शेवटी मरण पावला. आणि मरण पावल्याच्या नंतर त्याच्याकडे 19 घोडे शिल्लक होते. किती? 19. तुम्ही आता थोडस बोला मला, किती घोडे शिल्लक होते? 19. जी. या 19 घोडे शिल्लक राहिले. तो घोड्याचा व्यापारी गेला. मला तुम्हाला फक्त एवढ्यासाठी बोलायचे, गुरु जीवनात किती महत्वाचे आहे, फार आवश्यक आहे. 19 घोडे शिल्लक राहिलेले आहेत आणि दहावा झाला, सगळं पूजाविधी झालं. आटोपल्याच्या नंतर मुलानं विचार केला, आता वाटण्या करायच्या. काय करायच्या? हा, आता घरातली करता व्यक्ती गेल्याच्या नंतर त्याच्या पाठीमागं वाटण्या शिल्लक राहिल्याच नाही. वाटण्या करायच्या कशा करायच्या? 19 घोडे द्यायचे कोणाला किती? काही समजेना असं झालं. तेवढ्यामध्ये आईनं त्या व्यापाऱ्याच्या जे रूम मध्ये झोपत होते त्या उशी खालचा एक कागद घेऊन आले. बाळू, याच्यात बघ बर काही लिहिलेलं आहे का? ते बाळून पाहिलं तर त्याच्यावर मृत्यूपत्रच लिहिलेलं होतं. त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता त्या व्यापाऱ्याने, माझ्या मृत्यूच्या पश्चात माझ्याकडे जे आहेत घोडे तीच माझी संपत्ती आहे आणि या संपत्तीतून जेवढे घोडे शिल्लक राहतील त्या घोड्यापैकी अर्धे घोडे माझ्या पत्नीला देण्यात यावे.
तुम्ही हे मृत्यूपत्र एका माणसाचं बरं का, व्यापाऱ्याचं लक्ष देऊ नका. आता अर्धे घोडे कोणाला द्यायचे? बोला बोला, कोणाला? बायकोला द्यायचे अर्धे घोडे, पत्नीला द्यायचे. त्याच्यातले राहिलेलेतले अर्धे घोडे माझ्या मुलाला द्यायचे आणि त्याच्यातून जे अर्धे राहतील हो ते अर्धे अर्धे दोन नोकराला वाटून द्यायचे. कोणाला? ते सेवा करणारे जे खरादा करणारे दोन नोकर होते त्यांना राहिलेले ते अर्धे अर्धे द्यायचे. आता घोडे किती आहेत? हा, 19 घोडे, त्याच्यातले अर्धे किती झाले? <laughs> हा, 9.5. वा, आता हे 9.5 9.5 कशी करायची? बरं म्हटलं एवढ्यात आटोपला असता कारभार, पण पुन्हा राहिलेलेतले 9.5 जरी केले तरी त्याच्यातले 9.5 मधले अर्धे कोणाला द्यायचे? मुलाला. त्याचे किती? हा, 4.75. शाबास, गणित हुशार माणूस आहे गणितात. 4.75 आणि त्याच्या 4.75 मधले पुन्हा हो समान भाग करून कोणाला द्यायचे? दोन नोकराला. आता अवघड झालं का नाही? हा, असं डोकं धरलं बाळून, म्हणलं अरा हे कागद नसता सापडता बरं झाला असता. 3 महिने बाळू बेजार. किती महिने? अन्न जाईना, पाणी जाईना. हो, त्या घोड्याच्या व्यापाऱ्याचे जे गुरु होते, आता लक्ष देऊ नका, त्यांना कळालं आपला शिष्य गेला. गेला असं कळाल्याच्या नंतर मुद्दा म्हटले चला भेटायला गेलं पाहिजे. आले भेटायला. आल्याच्या नंतर बाळूचं घर विचारत विचारत आले. बाळू दारातच होता. कोणीतरी हो गुरु महात्मा घोड्यावर बसून आले, समोर आले. हो, त्यांचा घोडा पकडला, त्याने खाली उतरवलं आणि विचारपूस केली. हो म्हटले महाराज मीच बाळू आहे, माझेच वडील गेले, दुःख झालं म्हटले. घरामध्ये आले, पाद्यपूजा केली, बसवलं. आता ऐका बरं का, तो घोडा बाहेर बांधून ठेवला, गुरुजींना मध्ये आणलं. बसल्याच्या नंतर हो गुरुजींनी विचारायला सुरुवात केली, बाळू कस काय चाललंय, कस काय झालं, काय झालं, सगळं सांगितलं बाळून. पण बाळून चेहरा पडलेला होता बाळूचा. अरे बाळू चेहरा पडायला काय झालं? बाळून सांगितलं महाराज हो वडील गेले पण जाता जाता फार मोठं हो कष्ट देऊन गेले. हे काय सुटता सुटन म्हणले कोड हे, म्हणले काय कोडे दाखव बरं मला. आणि मग आता ऐका बरं का, त्या गुरुजीने ते कागद घेतला आणि त्यांनी पाहिलं, त्यांनी वाचलं. काय वाचलं? जेवढे घोडे शिल्लक राहतील त्याच्यातले अर्धे पत्नीला, राहिलेलेतले अर्धे मुलाला, आणि जे अर्धे शिल्लक राहिले ते दोन भाग समान करून दोन नोकराला. ते महात्म्यानं पाहिलं, त्या गुरुनी पाहिलं आणि त्यांनी म्हणलं अरे बाळो, अरे हे काय अवघड आहे का, हे तर लय सोपं आहे. 3 महिने झाले म्हणलं मी बेजार आहे, सगळं घरदार बेजार आहे, तुम्ही सोपं कसं काय म्हणाले? अरे सोपं आहे बघ, आता मी सांगतो तसं करूयात. बरं आता लक्ष देऊ नाही का बरं का इथून पुढं. हा किती घोडे?
19. हा, गुरुजीनं सांगितलं, बाळू तुझे वडील माझा शिष्य, त्यांनी हा घोडा त्यांनीच मला घेऊन दिला होता. कोणता? ज्याच्यावर मी बसून आलो. टाक म्हणले तात्पुरतं त्याच्यात. कशात? त्या 19 मध्ये. आता किती झाले? माग लक्ष द्या, येतंय का लक्षात? पाठीमागच्या आवाज येतोय का? वा, धन्यवाद. किती घोडे झाले? आता 20 झाले. आता वाटण्या सोप्या झाल्या का नाही? आता 20 मधले अर्धे कोणाला द्यायचे? बायकोला दिले अर्धे. दिले का? दिले. आता किती राहिले? 10 राहिले. 10 मधले अर्धे मुलाला, पोराला, त्याला 5 दिले. किती दिले? 10तले अर्धे 5 त्या मुलाला दिले. तोही खुश झाला. आता किती राहिले? 5 राहिले. आणि वाटेकरी ती म्हणली झाली का आपली भानगड 48. पण गुरुला हुशार. गुरुनं सांगितलं, बाळू 2 घोडे या नोकराला दे, 2 घोडे या नोकराला दे आणि माझा मला परत दे. जमलं का नाही आता? याच्या करता गुरु लागतात. विठाला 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 विठाला. हो, याकरता गुरु महत्वाचे आहेत आणि जीवनामध्ये अशा अनेक प्रश्न सोडवणारे गुरु आहेत. बरं का पिंटू भाऊ, फार महत्वाची गोष्ट आहे बरं का. आणि आपण भगवतीच्या चरणाजवळ आहात. आपण फार भाग्यवान मंडळी आहात, फार भाग्यवान आहात. भागवत कथेमध्ये असं वर्णन आलंय का ज्या वेळेला परमात्मा अवतीर्ण झाले, गोकुळातली दशा बदललेली आहे, गोकुळातली अवस्था बदलली. तसं इथं आल्याच्या नंतर पाहिलं तर या तुमच्या सर्वांची अवस्था बदललेली आहे. फार सुखी, फार आनंदी आहात तुम्ही. याचं कारण आहे भगवतीच्या सेवेमध्ये आहात. गोकुळामधील लोकांना काही न करता ब्रह्मज्ञान झालं होतं, तसं आपल्याला काही न करता हो सर्व सुख आहे, सर्व ज्ञान आहे. तात्पर्य लक्षात ठेवा, साधू संतांनी या जीवनामध्ये भगवंताचं दास व्हावं असं वर्णन केलं, पण ते कसं व्हावं म्हटले 3 प्रकारानं व्हावं. अभंगाचं पहिलं चरण.
काय
झाला हो झाला विष्णुदास काया वाचा मने.
झाला
दासी टाळ टाळ.
हरी बोल. हा सत्ता सत्ता. वा, धन्यवाद. काया वाचा म्हणे झाला विष्णुदास. विष्णुदास झाला अशी क्रिया घडलेली. परिणामी कामक्रोध त्यास बाधितीना. दास कोणाचं व्हायचंय? भगवंताचं व्हायचंय. परिणाम कामक्रोध त्याशी बाधितीना. आणि जे संसाराचे दास झाले त्याचा परिणाम दुःखाचे डोंगर भोगावया. संसार म्हणजे नेमकं काय? बायका पोराचा यालाही संसार म्हटलंय, या जन्म मरणारा खरं मानणं यालाही संसार म्हटलेलं आहे, आणि देहालाही एका ठिकाणी संसार असं म्हटलेलं आहे. येते लक्षात? पण सर्वात लक्षात येणारा संसार म्हणजे पोराबाळांचा, बायका पोरांचा संसार आहे. हा संसार फार मोठी बाधा करतो माणसाला. किती मोठी बाधा करतो? हो, तुम्हाला एक मी जर विचारायला जर गेलो आणि तुम्ही जर खरंच मला जर उत्तर दिलं हो तर फार सोपं होईल बघा समजायला. महाराजजी, या उपस्थित सर्व संसारिक मंडळीला, लग्न झालेल्या मंडळीला मी एक प्रश्न विचारतो. प्रश्न फार सोपा आहे, फक्त तुम्ही हात वर करून उत्तर द्यायचे. हा, फार सोपा प्रश्न आहे. प्रश्न एवढाच आहे की आपलं लग्न झाल्यावर तुमचं बरं झालं का लग्नाच्या अगोदर आपलं बरं होतं? हा, नाही नाही, ज्याचं लग्न झाले ते सांगा. संसार आपण सुरू व्हायच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर आपलं बरं होतं का लग्न झाल्यावर? कोणीच हात वर करीना महाराज. इथं सगळे ब्रह्मचारीच आहेत का काय? एवढे ब्रह्मचारी तर आळंदीच सापडणार सध्या. हो, यांनी हात वर काऊन केलं नाही महाराज माहितीये का? माझ्या सगट याचं कारण आहे काय? याची वासनाच राहिली नाही आता संसार करा, कटाळून गेलेत माणसं, आंबट जीव झालाय संसार करून करून. कोणाला काही संसारात आनंद राहिला? याचं कारण सांगतो, फार गोड कारण आहे. ज्याचं लग्न झालं ते म्हणतो उगच केलं, आणि ज्याचं राहिलंय ते म्हणतो कवा होईल. पहा तुम्ही आणखी, ज्याचं लग्न राहिले त्याला फक्त एकच गाणं त्याच्या डोक्यात, स्वप्नात आहे कोणतं? यंदा यावं माझं नाव साधनीच्या उखाण्यात, ज्याचं राहिलंय त्याला, आणि ज्याचं झालंय त्याचं का ते म्हणतो उगच केलं. याचं कारण आहे संसारानं सगळे त्रस्त होऊन गेले. किती त्रस्त झाले? छोटासा विनोद सांगतो तुम्हाला, ऐका. एक जण बेलनं घेऊनच पोलीस स्टेशनला गेला. बेलनं काय म्हणते, बेलनच म्हणतात का तुमच्याकडे चपात्या लाटायचं? बेलनं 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 घेऊनच पोलीस स्टेशनला गेला. म्हणला साहेब, म्हणले काय, हे तुम्ही जमा करून घ्या म्हणे बेलनं, हे बेलनं तुमच्याकडे ठेवून घ्या. अहो म्हटले हे कोणाचं आहे? आमच्या इथल्या एका बाईचं आहे म्हटले. अहो म्हटले पण बेलनं इकडे कशाला घेऊन आले? काय तक्रार आहे तुमची? तिच्या मालकाला सांगा ना. तिचा मालक मीची म्हणे. म्हटले काय झालं? तिनं मला हे फेकून मारलं म्हणे बेलनं. येते तुमच्या लक्षात? संसार असा विचित्र आहे महाराज, जिथं सुख आहे असं वाटतं तिथं नेमकं दुःख निघतं. आपल्याला वाटतं लग्न झाल्यावर सुख होईल, अनुभव काय आपला? दुःख आहे. याचं कारण आहे, लक्ष देऊ नका. संसारात आतापर्यंत कोणाला सुख मिळालं नाही, याचं कारण आहे संसारात सुख नाहीच.
दुःख बांधवडी आहे
नाही कोठे दुःख नाही कोठे. वाह आकाश महाराज धन्यवाद. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. सुखाचा साधा विचार नाही तर सुख कुठून मिळणार सांगा. आणि दुःखरूपी संसाराचं कारण आहे या संसाराला माझं म्हणणं आपलं म्हणणं. साधू संतांनी संसाराला नाही देवाला माझं म्हटलं. ऐका बरं का, कोणाला साधू संत देवाला म्हटले? देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. हीच माझी सत्य वाचा, हीच माझी सत्य वाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा आणि मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. आपल्या संसारातल्या मंडळीला विचारा, तुम्ही कोणाचे तर तुमचं कोण आहे? हा? ते माणसं शिकवतात हौसेनं. काय मन पिंटो, काय मन, पप्पा सांगा कुणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कुणाची, मम्मी माझ्या पप्पाची, मग लेकर कोण्या भूताची. अवघड आहे का नाही? आपलं शिकवणं योग्य नाही महाराज. साधू संतांनी सांगितलं देव माझा म्हटलं पाहिजे. आपण देव सोडून सगळं माझं म्हणतो, म्हणून आपली अडचण आहे. येते लक्षात? देव सोडून सारं जग आपलंय, जे दुःखाला कारणीभूत आहे. आणि साधू संतांनी जेवढं दुःखाला कारणीभूत असणारा संसार तो सोडून दिला आणि फक्त देव आमचा आहे असं म्हटले. विठाला त्या परमात्म्याचं दास्यत्व करत असताना तीन पद्धतीने करायला सांगितलं. काया, वाचा, मने. हो, कायेन वाचेन आणि मनानं झाला विष्णुदास. एकदा विष्णू भगवान परमात्माचं दास्यत्व केलं का परिणाम कामक्रोध त्यासी बाधितीना, कामक्रोधाची त्याला बाधा होणार नाही. काया म्हणजे काय, वाचा म्हणजे काय आणि मन म्हणजे काय. कायाचं दास्यत्व म्हणजे शरीरानं त्याचं दास्यत्व करणं. महाराजांचं नामदेवरायाचं फार गोड प्रमाणे महाराज म्हणतात, अथवा राहो देह जावो, अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, शरण सोडे सर्वदा, चरण सोडी सर्वथा. देह जाऊ अथवा राहू, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी आन तुझी पण आन तुझी पंढरीनाथ. फार प्रेम अंतकरणपूर्वक नामदेवराय महाराज म्हणतात, देवा देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, हे कायच दास्यत्व आहे. आता ऐका बरं का, कायच दास्यत्व, हो, वाणीचं दास्यत्व म्हणजे वाचेच. समर्पिली वाणी पांडुरंगी घेते धनी, हे वाणीचं समर्पण झालं. आणि मनाचं समर्पण याच्याकरता फार गोड अभंग आहे. मन हा मोगरा अर्पुणीश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही. मन हा मोगरा अर्पुणीश्वरा, मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा. काया वाचा म्हणे वा वा, धन्यवाद. झाला विष्णुदास, परमात्म्याचं दास्यत्व केलं. परिणामी कामक्रोध त्यास बाधिती ना. तुम्ही या दोन गोष्टी लक्षात ठेवा, कामक्रोध त्यासी बाधिती ना. आता लक्ष देऊ नका बरं का. कायच, वाचेच आणि मनाचं हे दास्यत्व आहे. पण खरं सांगू, हे कोणी केलं? फक्त साधू संतांनी केलं. आपल्या अनेक पिढ्या संसारिक मंडळीच्या आल्या आणि तशाच गेल्या. त्यांना देवाचं दास्यत्व करता आलं नाही, त्यांना साधू संत कळाले नाही, जन्म कशासाठी हेही कळालं नाही. महाराजांचं फार गोड प्रमाण आहे. मी प्रमाण म्हणतो, पण बसलेल्या मंडळीनं हो, प्रमाण म्हणत असताना किती पिढ्या होतात ते मोजायचं. फार गोड प्रमाण आहे आणि त्याला चालही फारच गोड आहे महाराज. इथं तरुण मंडळी बसली, तरुण मंडळीसारखी विशेष चाला, सर्वांनी टाळी वाजून मला साथ करायची म्हणताना. आता ऐका, बसलेल्या मंडळी कर पाठीमागचे जे श्रोते मंडळी का तिथपर्यंत जबाबदारी एकच की मोजायची किती होतात पिढ्या. ज्यांना भजन न करता, भगवंताचं दास्यत्व न करता आल्या आणि ते तशीच निघून गेले, पिढ्याची पिढ्या झाल्या, त्यांना दास्यत्व कळालं नाही. किती पिढ्या झाल्या? आजा मेला पंजा मेला, बाप मसना नेला, देख तो ही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी, वय आले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे. उठा उठा आजा मेला पंजा मेला, बाप मसना नेला, ओ म्हणा देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, ओ
देखत देखत नातू पंतू
देखत देखत नातू पंतू, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी वयाले मोठे पंढरी वाचोनी. उठा उठा जागा पाठी पंढरी. वा, मला तुमच्या चेहऱ्याकडे बघूनच लक्षात यायला, तुमच्या चाल लक्षात आल्या. हा, आणि अशा चाली आपल्या लवकरच लक्षात येते, येते लक्षात. ते तुमच्या स्मरणात राहावं म्हणून मुद्दाम चाल मोठं. चला, मोजले का किती पिढ्या झाल्या? हा, 5. तुमचं काय म्हणणे दादा? 5. आत्याबाईचं काय म्हणणे? हा.